नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण maharashtra police bharti अतिसंभाव्य या ठिकाणी 50 प्रश्न हे घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे 50 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 50 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, पंडित जवाहरलाल नेहरू यांना भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, सार्क या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? बघा, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये रिपीट होतो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. सार्क संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आहे, सन 1985 या वर्षी सार्क या संघटनेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? ऑप्शन क्रमांक 1 राहील, राज्यांचे राज्यपाल हे महाधिवक्ता यांची नेमणूक हे करत असतात. विद्यार्थी मित्रांनो बघा, पोलीस भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वाचं या ठिकाणी पुस्तक आलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा पुस्तकाचं नाव पहा, पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघा एकूण 411 प्रश्नपत्रिका यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस शिपाई असेल, पोलीस चालक असेल, राज्य राखीव पोलीस बल म्हणजे SRPF असेल, पोलीस बँड्समॅन असेल, कारागृह पोलीस असेल, लोहमार्ग पोलीस, विद्यार्थी मित्रांनो या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, यामध्ये 411 यामध्ये एकूण प्रश्नपत्रिका देण्यात आलेल्या आहेत. बघा, यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला या ठिकाणी अचूक स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, यामध्ये 16,951 यामध्ये एकूण प्रश्न यामध्ये देण्यात आलेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा, 2023 मध्ये झालेल्या 80 प्रश्नपत्रिका यांचा समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे पुस्तक बघा स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांचं हे पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो, लेखन आणि संकलन बघा विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांनी या पुस्तकाचं लेखन आणि संकलन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकाची किंमत बघा 595 एवढी या पुस्तकाची किंमत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाची लिंक आहे आणि किंवा तुम्ही जवळच्या बुक स्टॉलवर हे तुम्ही पुस्तक घेऊ शकता. बघा प्रश्न क्रमांक चौथा पहा, भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. सन 1993 या वर्षी भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना करण्यात आली होती. बघा प्रश्न क्रमांक पाचवा पहा, GSTची अंमलबजावणी करणारे देशामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं? बघा GSTची अंमलबजावणी करणारे देशामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर उत्तर सर्वांनी सांगायचा प्रयत्न करायचा आहे. GSTची अंमलबजावणी करणारे देशामधले पहिले राज्य बघा आसाम हे देशामधले पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, भारतीय जनता पक्ष म्हणजेच BJP यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा BJP Bharatiya Janata पक्ष यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. सन 1980 या वर्षी भारतीय जनता पार्टी यांची स्थापना ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक सातवा पहा, All India Trade Union Congress यांची स्थापना सन 1920 मध्ये खालीलपैकी कोणी केली? बघा All India Trade Union Congress यांची स्थापना सन 1920 मध्ये खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील लाला लजपत राय यांनी सन 1920 मध्ये All India Trade Union Congress यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, केंद्राचं धन विधेयक खालीलपैकी कोणत्या सभागृहामध्ये सर्वात प्रथम मांडावे लागते? बघा केंद्राचं धन विधेयक सर्वात प्रथम कोणत्या सभागृहामध्ये मांडावे लागते? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, सर्वांनी उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बघा केंद्राचं धनविधेयक सर्वात प्रथम हे लोकसभेमध्ये मांडावे लागते. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, GST म्हणजेच वस्तू व सेवा कर हा दिवस खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? बघा GST म्हणजेच वस्तू व सेवा कर हा दिवस खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील GST हा दिवस 1 जुलै या दिवशी GST हा दिवस असतो.
प्रश्न क्रमांक 10वा पहा, भारताने आपला पहिला अणुस्फोट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला होता? बघा, भारताने आपला पहिला अणुस्फोट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतानं जो आपला पहिला अणुस्फोट आहे पोखरण या ठिकाणी केला होता. विद्यार्थी मित्रांनो, पोखरण हे ठिकाण राजस्थान या राज्यामधलं ते ठिकाण आहे. बघा प्रश्न क्रमांक 11वा पहा, महाराष्ट्रामधून विधान परिषदेवर पदवीधर मतदारसंघामधून किती सभासद निवडले जातात? बघा, महाराष्ट्र राज्यामधून विधान परिषदेवर पदवीधर मतदारसंघामधून एकूण किती सभासद निवडले जातात? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, भारताच्या अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा, भारताच्या अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, भारताच्या अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? बघा, अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष हे डॉक्टर होमी भामा हे भारताच्या अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. बघा प्रश्न क्रमांक 13वा पहा, खालीलपैकी कोणाचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मानला जातो? खालीलपैकी कोणाचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मानला जातो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हा मानला जातो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा पहा, राष्ट्रपती होण्यासाठी वयाची कमीत कमी किती वर्ष पूर्ण केलेली असावी? राष्ट्रपती व्हायचं असेल तर वयाची कमीत कमी किती वर्ष पूर्ण केलेली असावीत? विद्यार्थी मित्रांनो बघा, राष्ट्रपती व्हायचं असेल तर वयाची कमीत कमी 35 वर्ष ही पूर्ण आवश्यक आहेत. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15वा पहा, कॅनडा या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती? बघा, कॅनडा या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? विद्यार्थी मित्रांनो, कॅनडा या देशाची राजधानी ओटावा ही कॅनडा या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 16वा पहा, इटली या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं आहे? बघा, इटली या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं आहे? विद्यार्थी मित्रांनो, इटली या देशाचं चलन बघा लिरा इटली या देशाचं चलन आहे. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, प्रमोद सावंत हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहे? बघा, प्रमोद सावंत हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रमोद सावंत हे गोवा या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. बघा पुढचा प्रश्न पहा, जागतिक शौचालय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? बघा, जागतिक शौचालय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा, जागतिक शौचालय दिवस केव्हा असतो तो? तर ऑप्शन क्रमांक 4 आहे 19 नोव्हेंबर या दिवशी जागतिक शौचालय दिवस असतो.
बघा प्रश्न क्रमांक 19 पहा, दोन रेखावृत्तावरील सर्वात जास्त अंतर विषुववृत्तावर खालीलपैकी किती किमी असते? बघा दोन रेखावृत्तावरील सर्वात जास्त अंतर विषुववृत्तावर खालीलपैकी किती किमी असते? हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील 111 किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक 20 पहा, भू औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी प्रकल्प? भू औष्णिक म्हणजे जमिनीमध्ये औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या ठिकाणचा प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो भू औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प हा मणिकरण हिमाचल प्रदेश या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 21 पहा, स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण? बघा स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक बघा शोभा डे स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखिका आहेत. बघा ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, नियोजित आलेवाडी हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं बंदर? बघा नियोजित आलेवाडी हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते बंदर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो आलेवाडी हे बंदर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, आलेवाडी हे बंदर रत्नागिरी जिल्ह्यामधलं ते बंदर. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, राज्यांचा आकस्मिक निधी. बघा राज्यांचा आकस्मिक निधी खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? राज्यांचा आकस्मिक निधी खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. राज्यांचा आकस्मिक निधी जो असतो राज्यपालांच्या नियंत्रणाखाली असतो. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, स्पायरोगायरा हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं शैवाल आहे? बघा स्पायरोगायरा हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं शैवाल आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो स्पायरोगायरा हे हरित या प्रकारचं ते शैवाल आहे. प्रश्न क्रमांक 25 पहा, हिऱ्याचा अपवर्तनांक खालीलपैकी किती असतो? हिऱ्याचा अपवर्तनांक खालीलपैकी किती असतो? विद्यार्थी मित्रांनो हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये रिपीट होणारा प्रश्न आहे. हिऱ्याचा अपवर्तनांक खालीलपैकी किती असतो? बघा हिऱ्याचा अपवर्तनांक हा 2.42 एवढा हिऱ्याचा अपवर्तनांक असतो. बघा पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते वर्तमानपत्र हे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते? बघा खालीलपैकी कोणते एक वर्तमानपत्र आहे जे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, दीनबंधू हे वर्तमानपत्र जे आहे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 27 पहा, गोपाळ गणेश आगरकरांनी खालीलपैकी कोणत्या विचारांचा पुरस्कार केला होता? बघा गोपाळ गणेश आगरकरांनी खालीलपैकी कोणत्या विचारांचा पुरस्कार हा केला होता?
बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, बुद्धी प्रामाण्यवाद या विचारांचा पुरस्कार हा केला होता. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28 पहा, वाचन प्रेरणा दिवस खालीलपैकी प्रश्न क्रमांक 28 पहा, वाचन प्रेरणा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? वाचन प्रेरणा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, 15 ऑक्टोबर या दिवशी वाचन प्रेरणा दिवस हा साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29 पहा, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ BCCI चे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? BCCI चे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, रॉजर बिन्नी हे BCCI चे अध्यक्ष आहेत. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 30 पहा, माइंड मास्टर या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? माइंड मास्टर या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? विद्यार्थी मित्रांनो माइंड मास्टर जे पुस्तक आहे विश्वनाथ आनंद यांचं ते पुस्तक आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 31 पहा, सध्या भारताचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? बघा सध्या भारताचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो सध्या भारताचे सरन्यायाधीश बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, धनंजय वाय चंद्रचूड हे सध्या भारताचे सरन्यायाधीश आहेत. ऑप्शन क्रमांक 2 आपले या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, GST विधेयकाला मंजुरी देणारे महाराष्ट्र देशामधले कितव्या क्रमांकाचं राज्य? बघा GST विधेयकाला मंजुरी देणारे महाराष्ट्र देशामधले खालीलपैकी कितवे राज्य आहे? विद्यार्थी मित्रांनो GST ला विधेयकाला मंजुरी देणारे महाराष्ट्र देशामधले 9व्या क्रमांकाचं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, भारताची पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती आहे? भारताची पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती अणुभट्टी आहे? बघा भारताची पहिली अणुभट्टी कोणती आहे? तर अप्सरा ही भारताची पहिली अणुभट्टी आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, आधुनिक अर्थशास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? आधुनिक अर्थशास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, ॲडम स्मिथ यांना आधुनिक अर्थशास्त्रांचे जनक असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 2 बघा ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्रांचे जनक असे म्हणतात. बघा पुढचा प्रश्न पहा, हवामानाबद्दल ग्लोबल वॉर्मिंग ही संकल्पना कोणत्या वर्षी मांडलेली संकल्पना आहे? बघा हवामानाबद्दल ग्लोबल वॉर्मिंग ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या वर्षी मांडलेली संकल्पना आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1970 या वर्षी हवामानाबद्दल ग्लोबल वॉर्मिंग ही संकल्पना मांडलेली संकल्पना आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, रोहतांग खिंड. बघा रोहतांग खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये ती खिंड आहे? बघा रोहतांग खिंड कोणत्या राज्यामधली खिंड आहे? विद्यार्थी मित्रांनो रोहतांग ही खिंड आहे हिमाचल प्रदेश या राज्यामधली ती खिंड आहे.
बघा पुढचा प्रश्न पहा, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय बघा कोणत्या ठिकाणी? जागतिक आरोग्य संघटना बघा जागतिक आरोग्य संघटनेचं जे मुख्यालय आहे जिनिव्हा या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ यांची जी स्थापना आहे सन 1994 या वर्षी महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ यांची स्थापना ही झालेली आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये बघा सर्वात उंचावरील मतदान केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? लोकसभे निवडणुकीमध्ये सर्वात उंचावरील निवडणूक बघा मतदान केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वात उंचीवरचं निवडणूक केंद्र आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, हिमाचल प्रदेश राज्यामध्ये लोकसभेमध्ये सर्वात उंचावरचं मतदान केंद्र आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, भारतामधल्या पहिल्या महिला डॉक्टर खालीलपैकी कोण आहे? भारतामधल्या पहिल्या महिला डॉक्टर खालीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो भारतामधल्या पहिल्या महिला डॉक्टर खालीलपैकी कोण आहेत? बघा आनंदीबाई जोशी भारतामधल्या पहिल्या महिला डॉक्टर आहेत. बघा पुढचा प्रश्न पहा, उमरेड बघा उमरेड हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प? बघा उमरेड हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो उमरेड हा महाराष्ट्रामधला जो प्रकल्प आहे तो नागपूर जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, प्राणहिता ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा प्राणहिता ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो प्राणहिता जी नदी आहे गोदावरी या नदीची ती एक प्रमुख उपनदी आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा? बघा मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन हा जो कायदा आहे कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन हा जो कायदा आहे सन 1958 या वर्षीचा तो कायदा आहे. पुढचा प्रश्न पहा, राज्य विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणते असते? बघा राज्य विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणते असते? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, विधान परिषद हे राज्य विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, सामुदायिक विकास कार्यक्रम हा कार्यक्रम कोणत्या वर्षीचा कार्यक्रम आहे? बघा सामुदायिक विकास हा कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कार्यक्रम आहे? बघा सन 1952 या वर्षीचा सामुदायिक विकास हा कार्यक्रम आहे. विद्यार्थी मित्रांनो प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे.
बघा पुढचा प्रश्न पहा, जिल्हा परिषद खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतो? बघा जिल्हा परिषद खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतो? विद्यार्थी मित्रांनो जिल्हा परिषद जी आहे राज्य सरकार फक्त ते बरखास्त करू शकतात. बघा पुढचा प्रश्न पहा, सर्वोच्च न्यायालयाची पहिली महिला न्यायाधीश खालीलपैकी कोण आहे? बघा सर्वोच्च न्यायालयाची पहिली महिला न्यायाधीश खालीलपैकी कोण आहे? बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील फातिमा बीबी सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश आहेत. बघा पुढचा प्रश्न पहा, उष्णता दिल्यावर द्रवाचे आकारमान खालीलपैकी कशा प्रकारचे होते? बघा उष्णता दिल्यावर द्रवाचे आकारमान खालीलपैकी कशा प्रकारचे होते? वाढते, कमी होते, तेवढेच राहते, वरीलपैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, LPG गॅसमध्ये खालीलपैकी कोणते घटक असतात? बघा LPG गॅसमध्ये कोणते घटक असतात? बघा LPG गॅसमध्ये, बघा LPG गॅसमध्ये ब्युटेन आणि प्रोपेन या ठिकाणी हे दोन घटक असतात. पुढचा प्रश्न पहा, हायड्रोजन वायूचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? बघा हायड्रोजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? विद्यार्थी मित्रांनो हायड्रोजन या वायूचा शोध आहे हेनरी कॅव्हेंडिश या शास्त्रज्ञांनी हायड्रोजन या वायूचा शोध लावलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो आपले 50 प्रश्न या ठिकाणी झालेले आहेत. तुम्हाला 50 पैकी किती प्रश्नांचे उत्तरे आलेले आहेत नक्कीच कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी आपल्याकडे या ठिकाणी 15,000 प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडीचं PDF आहे. विद्यार्थी मित्रांनो जर कोणाला घ्यायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये 2011 पासून ते आतापर्यंत झालेले सर्व प्रश्न आपण त्या PDF मध्ये टाकले आहेत. विद्यार्थी मित्रांनो ते प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो मागे झालेले जे प्रश्न असतात परीक्षेमध्ये वारंवार रिपीट होत असतात विद्यार्थी मित्रांनो, म्हणून ते PDF सर्वांनी घ्यायला पाहिजे. त्या PDFची किंमत फक्त 149 रुपये. विद्यार्थी मित्रांनो 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते दोन PDF तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर ते दोन PDF लगेच दिले जातील, कारण त्यामध्ये जे प्रश्न आहेत खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. आणि विद्यार्थी तुम्हाला या ठिकाणी आतापासून ते मागील एका वर्षापर्यंत चालू घडामोडी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो एका जागेमध्ये तुम्हाला एका PDF मध्ये तुम्हाला या ठिकाणी चालू घडामोडी मिळणार आहेत, कारण ते प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजेत.